महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी ताई डिसेंबरमध्ये प्रोत्साहन भत्ता देण्याबाबत आजची लेटेस्ट अपडेट पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. लाडक्या बहिणींना तर अनुदान मिळाले, मग त्यांच्यासाठी राबवलेल्या अंगणवाडी ताईंचे काय? लाडकी बहीण ही योजना महिलांमध्ये अतिशय लोकप्रिय झाली आहे. आतापर्यंत या योजनेच्या लाभार्थी महिलांच्या खात्यात पाच हप्ते जमा झाले आहेत. आता त्यांना सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. दुसरीकडे मात्र या योजनेचा अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविका प्रोत्साहन भत्त्यापासून अद्यापही वंचित आहेत. त्यांना प्रत्येक अर्जामागे पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता देणे शासनाने जाहीर केले होते. विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर असतानाच महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी शासनाने लाडकी बहीण ही योजना सुरू केली. त्यासाठी अर्ज भरण्याचे काम युद्धपातळीवर पूर्ण करण्यासाठी अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, प्रवेशिका, ग्रामसेवक आदींना कामाला जुंपले. यासाठी अंगणवाडी सेविकांना प्रति अर्ज पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता देण्याचे जाहीर केले. लाभार्थी महिलांना आतापर्यंत पाच हप्ते मिळाले. आता या आठवड्यात त्यांच्या खात्यात सहाव्या हप्त्याची रक्कम जमा होईल. तरीही अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन भत्ता अद्यापही मिळालेला नाही. त्यामुळे आता अंगणवाडी सेविकांचा रोष वाढत आहे. प्रत्येक अर्जासाठी पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता. लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविकांना प्रत्येक अर्जासाठी पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता देण्याचे मान्य केले होते. चार हजार अंगणवाडी सेविकांना पैसे कधी मिळणार? जिल्ह्यात ग्रामीण व शहरी भागातील मिळून चार हजार अंगणवाडी सेविकांना अर्ज भरण्यासाठी परिश्रम घेतले असून त्यांना प्रोत्साहन भत्त्याकडे लक्ष त्यांचे प्रोत्साहन भत्त्याकडे लक्ष लागले आहे. युनियन अध्यक्षाची प्रतीक्षा. शासनाच्या निर्देशानुसार जिल्ह्यातील ग्रामीण व शहरी भागातील मिळून चार हजार अंगणवाडी सेविकांनी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यासाठी परिश्रम घेतले. त्यांना प्रति अर्ज पन्नास रुपये याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देणे शासनाने मान्य केले होते. त्यानंतर लाडक्या बहिणींना खात्यात आतापर्यंत पाच हप्ते जमा झाले, पण त्यांच्यासाठी राबवलेल्या अंगणवाडी सेविकांना अजूनही प्रोत्साहन भत्ता मिळालेला नाही. याकडे आम्ही सातत्याने प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. राम बाहोती, जिल्हाध्यक्ष, अंगणवाडी कर्मचारी युनियन.